आत्ताची तुमची काय परिस्थिती आहे, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात चेक करूयात आपण. Beyond illusion, new vision, change, thunderbolt, transformation. Thunderbolt एक असा अवघड काळ गेलेला आहे किंवा अशी घटना घडलेली आहे तुमच्या आयुष्यात, घडून गेलेली आहे ती, की ज्याच्यामुळे तुम्ही पूर्ण हादरून गेला आहात. एखादी कुठली तरी गोष्ट अशी संपलेली आहे कदाचित किंवा त्या ह्याच्यावर आहे. कोणती गोष्ट असू शकते, तुमची लव्ह लाईफ म्हणा किंवा कामाच्या बाबतीत तुम्हाला काही एखादं नुकसान किंवा अजूनही तुमच्या घरातील काही वैयक्तिक प्रश्न असू शकतात की एकदम तुमच्या आयुष्यात अचानक बदल झालेला आहे, त्याच्यामुळे तुमचं आयुष्य पूर्णतः बदलून गेलेलं आहे. आणि आत्ता तुम्ही इतके बदललेले आहात, या प्रसंगामुळे तुमच्यामध्ये इतका बदल झालेला आहे की तुम्हाला असं वाटतंय की आता सगळ्या चारही दिशा माझ्या आहेत आणि त्या चारही दिशांनी जसं तुमचे तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचे पूर्ण एफर्ट्स वापरून तुम्ही यश खेचून आणताय. निसर्ग तुमच्या बरोबर आहे, ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. हे कालचक्र फिरलेलं आहे, त्याच्यातून तुम्ही बाहेर येताय. फक्त एकच गोष्ट आहे की जे तुम्हाला नजरेला दिसतंय अशी परिस्थिती नाही आहे, त्याच्याही पलीकडे काही परिस्थिती आहे, ती नक्की बघण्याचा प्रयत्न करा.